amravati शहरात राहणाऱ्या एका माजी सैनिकाने इतर माजी सैनिकांना सामूहिक व्यवसाय करण्याचे आमिष दाखवीत अनेकांची एकूण तब्बल पाच कोटी चाळीस लाखांची फसवणूक केल्याची माहिती पोलीस उपायुक्त पाटील यांना दिलेल्या तक्रारीवरून समोर आली आहे. शहरातील फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन हद्दीत राहणाऱ्या एका माजी सैनिकांवर अनेक माजी सैनिकांनी आरोप केला आहे. पैसे परत मागितले असता परवानाधारक बंदूक असल्याचे तसेच भाऊ पोलीसमध्ये असल्याची धमकी सुद्धा देण्यात असल्याची प्रतिक्रिया तक्रारकर्ते माजी सैनिकांनी केला आहे. यात प्रहारच्या नेतृत्वात निवेदन सादर करून न्याय मागितला आहे. भांडवल गुंतवा, सामूहिक व्यवसाय करू असे आमिष दाखवीत एका माजी सैनिकाने जिल्ह्यातील अनेक माजी सैनिकांना लुबाडल्याची घटना amravati शहरात घडली आहे. तेरा सप्टेंबरला प्रहारचे महानगर प्रमुख बंटी रामटेके यांच्या नेतृत्वात अनेक माजी सैनिकांनी शहर पोलीस उपायुक्त सागर पाटील यांना दिलेल्या तक्रारीवरून माहिती समोर आली आहे. amravati जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील एकशे बत्तीस माजी सैनिक व त्यांच्या नातेवाईकांची तब्बल पाच कोटी चाळीस लाखांनी फसवणूक झाल्याचं प्रकरण समोर आलं आहे. माजी सैनिक सुधीर चक्रे या इसमावर इतर माजी सैनिकांनी फसवणूक केल्याचा आरोप केला आहे. सुधीर चक्रे याच्यावर विश्वास करून अनेकांनी लाखो रुपये त्याच्या विविध मार्गाने स्वाधीन केले. यात आता फसवणूक झालेल्या सर्व माजी सैनिकांनी प्रहार संघटनेच्या नेतृत्वात पोलीस उपायुक्त पाटील यांची भेट घेऊन पैसे परत मिळवून देण्याची मागणी केली आहे.
दादा, माजी सैनिक फसवणूक केल्याचा आरोप तुम्ही केलेला आहे. नेमकं काय प्रकरण आहे? तुम्ही सीपी साहेबांना निवेदन दिलं, काय सांगाल?
पाच कोटी चाळीस लाखाची ही फसवणूक आहे. amravatiचा एक माजी सैनिक सुधीर चक्रे, त्याचा मुलगा, त्याची पत्नी या फसवणुकीच्या प्रकरणामध्ये सामील आहे. असं या या सर्व माजी सैनिक, amravatiचे माजी सैनिक, अकोल्याचे आणि बाहेरच्या जिल्ह्याचे जे माजी सैनिक आहे, यांनी कोणी तीन लाख, सात लाख, अकरा लाख, अठरा लाख अशी एक मोठी रक्कम यांनी माजी सैनिकांनी सर्व मिळून जमा केली. एक नवीन उद्योग चालू करू आणि याच्यातून जे प्रॉफिट मिळेल त्याच्या सर्वाला सारखा हिस्सा आपण देऊ असं असं त्यांना यांना फसवणूक करून सांगितलं आणि यांनी सर्व पैसे त्याला ट्रान्झॅक्शन केले, आर टी जी एस केले, चेकच्या माध्यमातून दिले, फोनपे केले, गुगल पेच्या माध्यमातून या नोटरी करून दिले आणि सर्व डॉक्युमेंटली प्रोसिजर केली. पाच कोटी चाळीस लाखाचा हा फसवणूक केल्याच्या नंतर यांनी उद्योग उद्योग कधी चालू होते हे त्याला वारंवार विचारले. त्याच्याजवळ परवानाची बंदूक आहे, लायसनधारी बंदूक आहे. त्याने यांना धमक दिली आहे की जीवे मारण्याची, जर तुम्ही आता मला त्या पैशाचा हिशोब विचारता तर मी तुम्हाला मारून टाकेल म्हणून अशी त्यांनी धमक दिली. या सर्व संदर्भामध्ये हे सर्व आज माजी सैनिक प्रहार जनशक्ती पक्षाच्या नेतृत्वामध्ये आज सीपी साहेबांना भेटलो. आम्ही सीपी साहेबांना पूर्ण यांच्या सर्व डॉक्युमेंट, यांच्या नोटऱ्या, यांच्या सर्व कागद, हे सर्व ट्रान्झॅक्शन हे सीपी साहेबांना आम्ही सर्व दाखवून दिले आहे. त्यांनी उद्याच्या उद्याच्या दिनांकात हे सर्व तपासून सर्व बयान घेऊन त्याच्या पूर्ण ट्रान्झॅक्शन ज्याच्या ज्याच्या अकाउंटवर झालेलं आहे त्या सर्वांवर गुन्हे दाखल करतो असे आज आम्हाला डीसी डीसीपी साहेब सागर पाटील साहेब यांनी आता आम्हाला सांगितलेलं आहे.
तो व्यक्ती आहे जो संपर्कात आलेला आमच्याकडे दोन हजार वीस पासून संपर्कामध्ये आहे.
आणि त्याची आर्थिक अ, व्यवसाय चालू करण्याकरिता त्यांनी आमच्याकडून पैसे घेतले. प्रत्येक अ, लोकांकडून कोणाकडून वीस लाख, कोणाकडून बावीस लाख, अठरा लाख, तीन लाख, पाच लाख, सात लाख असे गोळा करून अ, पाच करोड चाळीस लाख रुपये झालेले आहेत. आणि त्यांच्या पत्नीच्या नावाने, बायकोच्या नावाने आणि स्वतःच्या अकाउंटवर आणि मुलाच्या अकाउंटवर त्यांनी आम्हाला R T G S, bank account, Google Pay त्याद्वारे आम्ही त्याला आ- पैसे ट्रान्सफर केलेले आहेत.
नेमकं काय व्यवसाय किंवा काय?
व्यवसाय सुरू करण्याकरिता त्यांनी त्यांनी आमच्याकडून पैसे घेतलेले आहेत.
तुमची काय मागणी आहे आता?
आता आमची मागणी आहे की त्याला अटक करून आमचे प- पैसे पूर्ण परत द्यावे. आणि एकशे बत्तीस लोकांचे हे पैसे आहेत, एकशे बत्तीस लोकांची लिस्ट आहे त्यांच्याकडे.